सर्व लय ऊन झालं. एवढ्या गोण्या भरून ठेवल्या शिमिटाच्या. लय शिमिटाची नुकसान झाली. मालक बोलेल ना आपल्याला. हं? अशा ना काम देतील का आपल्याला कोणी? हं?
काय हो, घरी तेल संपलं हा? काही आणायची नावाने पत्त्या.
तेल संपलं मग आता मी कामावर आहे ना.
मग भाजी कशी करायची मग मी?
तिकडे घाल ना काही पण वय जाई ना.
काय घालू?
काल आली तोंड करायला इकडं माझ्याजवळ.
काय आले म्हणजे?
हा? एक.
कोण देणार आहे मग मला आणून?
हा.
अहो, घरी कोण देईन मग मला तेल आणून?
हा, जाऊ मालक पेमेंट करेल मला तेव्हा मी आणेल तेल बिल होय.
मग काय मग बिन तेलाचंच मग भाजी?
ते पाहिल माय मी होय.
वय म्हणजे?
मी हॉटेलला खाईल नाही तर कुठे खाईल.
हॉटेलला खाईन म्हणजे?
हा.
कुठं खाईन म्हणजे?
तू जिरतो जरशी थांब.
काय जिरिता माई?
कारण तुला ठस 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 करते ना. हा.
म्हणजे तेल माहिती म्हणून ठसठस करते का?
म्हणजे मी कामं करायचे आणि तू घरात बसायचं आरामशीर आणि वर म्हणायचं तेल संपले, शेंगदाणे संपले, साबुदाणे नाही, साखर नाही, चहा पुडा नाही.
तोंडच करता जात.
इकडे बार बेंबीच्या जटाला कळ लागत इकडं.
कळ लागत तिथं लग्न करायला कशी कळ नाही लागली मग, हा? का घोड्यावर बसायला बरं असं असं लागलं घोड्यावर बसायला.
हा बाट नीट कर जरा.
थोबाड नीट कर म्हणजे?
इकडं कामावर कटकट घालू नको हा.
तुम्हाला आणून द्यायचं का नाही सामान मला?
तो जाळ कर बरं एकदा तिकडे जाय बरं. थांबू सुद्धा नको माझ्याजवळ.
कुठं जाळ करायचा?
हा.
म्हणजे बायकोला पाहिलं का छत्तीस चाकडे आहे का?
हा चल निघ.
चल निघ म्हणजे?
निघ म्हणलं तुला. हा, बन बन लावू नको.
बन बन लावू नको एवढं.
अजिबात नाही लावायची.
एवढं वर चढ आहे ना, बोलत जाऊ नका.
हा अजिबात नाही चालणार माझ्याजवळ.
मग टाळका नका सरकू सांगते.
माझ सुद्धा नको सांगू तुला सांगतोय.
माझं टाळका आहे ना, सरकू नका.
ये बाय तुला आता इकडे शिमटाचं या लोळीला.
मला नाही लोळता येत का?
हा.
हा, मला पण ताकद आहे, समजलं ना?
हा बाजार आहे तिकडे दाखव कोणाला वय.
मी काय बिन ताकदीची आहे. कोणाला दाखायचं हा? कोणाला लोकांना दाखवू ताकद?
तुला काय आयतं बसून लय ताकद वाढली, चरबी वाढली.
चरबी वाढली म्हणजे फुकटचं खाते का?
हा.
घरातलं काम करते सगळं.
हा करते ना.
हे, हे.
नवरा बायकोचं करायचं आणि पुरीचं करायचं फक्त. हा.
मग काय गाव लोकांचं काम करू? हा?
तीन माणसाचा स्वयंपाक करायचा बस आणि वर तागड्या करून पडायच्या.
वर तांगड्या करून.
हा. वरून बोलत इकडे आली तोंड करायला.
काय बोलता माझ देवाने?
जाते का तू आता इकडं?
हा, काय माझे तुम्हाला जरा जनाची नाही मनाची ठेवा जरा.
हा? ए नीट बोललो का? हा. जाय टपक्या मालक आला मावाला निघ.
मालकाला.
अरे निघ ना. ए आवदाशी.
मी नाही. अरे तुझ्यापाशी ना राहतच नाही मी.
आणि निघूनच जाय तू.
जाईन मी नाही कोण कोण नाही राहणार तुझ्यापाशी.
हा निघून जाय तुला सांगतो. थांबूच नको. हा.
दुताड वाहनाचं.
ए वाढ जर बोल ठाक्याचं नीट करेन.
पाचाची सवय आहे का पाचाची तुला? पहिलं तर मग आवाज घालून बोलायचे, नवरा म्हणायचे सुद्धा लायकीचं नाही तू.
काहीच म्हण नको तू निघ.
दुसरा बाया लागायचं तुला बोकांडी बसायला.
तू जात हे आईचं कावदार ते कावदारा हे इकडे आले कामावर मारे डोकं लावायला. खाते ते काय ते आहे ते माझी त्याच्यावरून रोब करते. ये इथे सोंगा जा याचे नसल्या ते बरं वाटलं असत्या. जाय तिकडे एकदा निघून मरू दे तिकडं. मी तरी एकटा तरी व्यवस्थित राहील आणि खाईल. मरू जाऊ तिकडं.
कसं काय येणं केलं सरपंच साहेब?
आलो होतो तुमच्या मिस्टरांकडे काम होतं थोडंसं.
हा का? ते गेले नेमकं बाहेर.
बरं, प्लास्टर थोडं राहिलं वाटतं.
हा, आलंय जवळ आता. काही कलर केलं, काही तेवढं राहिलं थोडंसं.
अच्छा, बरं. कोण बाई आले ताव ताव?
काय माहिती.
मॅडम, मला आहे ना काम द्या ना, मला कामाची लय गरज आहे हो.
कामाची गरज आहे?
हा, एक एक पोरगी पण आहे मला.
हा का?
हा.
नवरा?
नवऱ्याचं माझे ना लय भांडणं व्हायची, दारू पिऊन यायचा, घरात काहीच नव्हतं देत आणि नुसतं मारहाण करायचा, पोरीला मारायचा, मला मारायचा. घटस्फोट झाला हो मॅडम माझा.
घटस्फोट झाला?
हा.
आणि पोरगी?
अहो, पोरगी येत होती माझ्याबरोबर, पण कुठं थांबली काय माहिती पोरगी.
हा का?
हा.
आहे ना आमच्या इथं काम.
आहे वय?
हा.
हा का?
हां, त्यांना शेती भरपूर आहे, काम भरपूर आहे त्यांच्याकडं.
हा.
आणि पैशाचं मॅडम मग?
पैशांचं ठरवू ना आपण, कसं महिन्याला पाहिजे तुम्हाला का रोज पाहिजे?
मला रोज दिला तरी चालेल मॅडम, कारण मला लय गरज आहे पैशाची. महिनाभर कोण थांबन सांगा बरं.
हा का?
रोज रोज नाही, आठवड्याला तरी पगार घ्यायला पाहिजे ना कमीत कमी. आठवड्याचा बाजार असतो सोमवारचा.
हा.
बरं ठीक आहे, चालेल मग आठवड्याला तर आठवड्याला.
हां, कारण गावातले सगळ्यांचे पेमेंट आठवड्यालाच होतेत ना.
आठवड्याला.
हा.
हा, बरोबर आहे.
आहे की नाही?
हम्म.
चालेल.
काय नवरा दारू पित होता का?
लय दारू प्यायचा, घरात असा तमाशा करायचा, नुसतं अवदासा आणि हे ते, तोंडात एवढा घाण घाण शिवाय त्याच्या.
हां. हां.
बापरे.
बापरे.
लय घाण, पुरीला पण आणि मला पण.
घटस्फोट झाला तुमचा?
पोरीला पण?
दिला, मी स्वतःहून दिला त्याला घटस्फोट नवऱ्याला माझ्या.
असं? अवघड आहे भाऊ लय गावात, म्हणजे घटनाच अशा चालल्यात ना की काय अवघडच कार्यक्रम आहे भाऊ.
हम्म. जिकडं बघा तिकडं वेगळंच ऐकायला येतं.
जिकडं बघावं तिकडं म्हणजे भांडण, नुसतं भांडण. हां.
तेच ना, तेच ना.
काय
त्यांनी माझ्या बांगड्या फोडल्यापासून मॅडम मी कधीच बांगड्या घालीत नाही आता आता ते पा.
असं? अरे बापरे, बांगड्या नाही खरंच.
हा का? हा ना, बघा ना.
हां, चालेल, येऊ का मग मी? हां, त्यांना निरोप द्या.
हो हो, या या. हा हा, चालतंय, आले का सांगते त्यांना.
हां, चालेल, द्या. गरीब बाई दिसते, द्या काम. हां, गरजवंताला काम देणं गरजेचं आहे.
हा, नाही, देते ना, देते. बरोबर आहे हो.
हां, चालेल. आता माझ्याकडे लेबर भरपूर आहे, नाही तर मी दिलं असतं काम.
हा, तेवढं आहे.
द्या तेवढं काम. हां.
चालतं, हो हो.
कोण मॅडम, ते सरपंच ना?
हे आपल्या गावातले सरपंच आहे.
हा.
हा.
माझ्या लक्षातच नाही, त्या भांडणापायी काही डोक्यात राहत नाही अहो.
हा का?
दिवसेंदिवस. हा.
बरं ऐका, आमच्या इथे एक गडी आहे कामाला, आधीच ठेवलेला तो, आणि सगळं पाहतो तो कामगारांचं नाही का, पगार पाणी, खाणं पिणं, मग पैसे कसे ठरवायचे, कोणाला काम कोणतं द्यायचं, सगळं गडीच बघतो.
हा. हा हा. हा हा. त्याच्याकडे कॉन्ट्रॅक्ट का?
हा, त्याला देऊन टाकलेलं आहे.
हा.
मग तो तिकडे ना पाठीमागं, घराच्या पाठीमागं आहे ना काहीतरी काम करू राहिलाय.
हा का?
तुम्ही जा तिथे, त्याला भेटा.
काय नाव आहे त्याचं मग?
आमचा गाड्याचं का?
हा.
बंट्या नाव आहे त्याचं.
बंटे आहे का?
हा, पण दिसायला मोठा आहे, नाव छोटं आहे त्याचं.
हा. हा का?
हा.
इकडे आली का मम्मी तू?
हा. हा.
मुलगी का?
कशासाठी?
ही मुलगी आहे माझी.
हा का?
कशासाठी?
काही नाही, काम पाहायला आले मॅडमकडे आपल्याला.
काम तुला होईन का?
होईन ना मला, कोण नाही व्हायचं. आणि तू कुठं गेलती का निके?
मी मागच थांबले होते तिकडं. अगं ते तुमचं चाललं होतं ना.
हा, चाललं होतं ना मग.
चाललं होतं? काय चाललं होतं?
काही नाही मॅडम, आमचं घरचं चाललं होतं.
काय नाही काय नाही, ते एक माणूस होता, त्यासोबत बोलत होती मम्मी. मग मी मागच होते.
कामाविषयीच बोलत होते हो मी, मला काम पहा म्हणून.
काम मागायला गेलत्या
हा.
हा.
का? हा.
हा.
असं गावात जास्त लोक आहे ना, म्हणजे हे नाही बरं का की कामाला म्हणजे घरचे घरचेच करत असते, असं ठेवत नाही गडी बिडी बाया.
हम्म. हा, बरोबर आहे.
हा.
मग तुमची मुलगी पण काम करेन का?
ती नाही करणार, मी करीन ना काम.
नाही नाही.
तुम्ही करताल ना?
हा.
हा.
चालतंय मग.
बघ मॅडम किती चांगलं काम देऊ राहिले आपल्याला, पाहिलं का नाही की?
मग आजपासूनच येता ना?
हा.
चालतं. मग आमचा गडी तुम्हाला सांगितलं ना तो बंट्या, त्याच्यापाशी जाऊन बोलून घ्या तुमचं पैशांचं काय ते.
बंट्या. हा. बरं बरं.
हां.
तुमची साड्या बिड्या देत जाताल का मला घालायला?
हा देईन ना.
मला काहीच नाही हो मॅडम.
हा देईन देईन.
येऊ का?
हा चालतंय.
हा, बरं झालं, धन्य.
हा हा. इकडं घराच्या पाठीमागं. हा.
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 काय म्हणले मॅडम ते तुम्हाला?
ते तुमच्या घरातला तो विषय सांगितला, घटस्फोट झालाय, पप्पा तुझे लय मारत होते तुला पण तिला पण, लय भांडत होते.
घटस्फोट?
हा शिव्या बिव्या द्यायची वाटतं ना?
हा का?
हा मग त्या म्हणे मी बळच देऊन टाकलं.
हा पेतेत, ते पेतेत खातेत आणि शिव्या पण देतात, पण घटस्फोट कधी झाला?
हा ना. हा ना, असं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे बायको ठीक आहे पण पोरीवर पण हात उचलायचा म्हणजे लय वाईट आहे ना.
हा आता तर भांडत होते दोघं, कुठून घटस्फोट?
हा म्हणून.
काही पण सांगते बाई.
काय
काय नाही, मी जाते आईकडं.
काय बडबड करते पोरगी पण काय माहिती बाई. बरं झालं बाई भेटली कामाला, चला बघू.
ए आई थांबाय, काय सांगितलं तू मॅडमला?
अगं येडे, कामासाठी बोलावं लागत. तुझा बाप पाहिलं ना किती वैताग देतो. कोण काम देणार आहे बरं घरात? शेंगदाणे पीठ मीठ आपल्या काहीच नाही गरिबीला.
अगं ते आहे, पण घटस्फोट कायला म्हणायचं लगी?
मग म्हणावं लागत बाई. मग तसे ठेवते का मग मला सांग बरं. आणि तुझा बाप तर किती पेताड खाताड आहे, तुला पण माहिती आहे ना कसं येड्यान करतो घरात.
ते तर आहे, कामावून घरी आला का लगे प्यायचं.
मग अगं पेताडाचा संसार कधी होत नाही मी तुला सांगते. पण मी म्हणून टिकले. अच्छा असे तुझ्या बापाजवळ एखादी बाई असली ना झुडकून निघून गेली असती तुला पण टाकून. मी उगा खानदानी म्हणून तुम्हाला सांभाळते मी.
हा बाई खरंय.
मग
बरं चल, काय काम आहे बघ एकदा.
मॅडमला काही म्हणू नको, जाऊन चुगली.
नाही नाही, मी काय नाही म्हणत.
ऊन उतरा ना भाऊ, हे काम तर चाललंय पड इथं, इटा बिटा लावायच्यात. जाग झालंय सार गाव, तांबड फुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं.
कुठं पाणी सुटलं?
आ पाणी नळाला सुटत ना आता.
पाणी कुठं सुटलं? हा का?
सकाळी सुटत आहे, संध्याकाळी सुटत आहे, दोन टाइम.
हो भाऊ.
भाऊ नको म्हणू मला, कोण आहे तू बाई?
हो मी ना काम मॅडमला म्हणलं काम द्या मला, तर ते म्हणले आहे म्हणे आमच्या बंट्या ठेवलेला आहे म्हणे आम्ही इथं.
हा
आणि तो सांगाल म्हणे त्याच्या हातातच आहे पगार पाणी सगळं ठरेल म्हणे ते तुमचं काय काय नाही, नाही का?
हा
हा हा, मी विश्वासू आहे.
हा वय
हा विश्वासू गडी आहे मी.
बाई, खरंच होय?
हा.
मग तुम्ही आम्हाला पगार करा ना थोडा जास्त.
आ
पगार करा ना म्हणलं थोडा जास्त.
तुला अजून मी अनुभव नाही घेतला, काही नाही काही नाही, असं कसं काय बळच तुला पगार वाढवायचा? अजून तू काय कोणत्या कामाला आली नाहीस, काय नाही काय नाही, आता का आलीस?
मग आमचा डेमो घेऊन पहा मग तुम्ही कामाचा.
डेमो म्हणजे
आमचा नाही, तुझाच.
माझा डेमो म्हणजे काम पहा माझं कसं आहे तुम्ही.
हं.
तुला नाही राहायचं काय कामाला?
नाही नाही, मी शिकते.
ही कोण आहे तुपली? तू कोण आहे हिची?
माझी पोरगी.
पोरगी का?
हा
तोंडावून कळत नाही का तुम्हाला?
हाय हाय.
मग
चेहरे येऊन दिसत तो लांब आहे त्याचा थोडा गोल आहे पण.
हा का?
हा.
बरं ते द्या सोडून, कामाचं काय ठरलं मग?
राहते का?
राहते ना मग.
कायमची राहशील का पण इथं?
कायमची राहील मी कामाला इथं.
हा माझ्या पैसे कायम राहावं लागेल तुला इथं कामाला.
हा. तुमच्या पाशी कामाला म्हणजे राहील मी इथं.
मायापाशी.
हा मग सगळं आपल्या ताब्यात इथं, काय असं नसन ते.
बरं बरं चालेल.
हा चल मग इथं उचल.
चालेल ना मला. बरं बरं बरं, ते जाऊन दे, ते पगार तर सांगा मग किती ठरला काय?
पगार आधी काम तर होऊ दे ना बाबा. तो काय काय करतीस, काय करतीस, कसं करतीस हे तर पाहू दे ना, किती करतीस काय आहे.
अहो तुम्ही ना मा पगार ठरवा, तुमच्या हातात आहे सगळं.
हम्म.
हा
आता काय रोज चालू आहे सध्या?
आहे 400-500 रुपये.
ए एवढा नाही, 200-250 रुपये रोज आहे.
हा.
हा मग
बाई 200-250 रुपये
ह्या
हा हा
फक्त? पण तुम्ही जास्त करा ना थोडा.
करीन मी, करीन पण 300.
तुमचं झालं का नाही?
हा नाही ना, अजून नाही झालेलं.
झालं का नाही?
बाई खरंच होय, तुम्ही लय भारी दिसता पण.
नाही ना, नाही मी पहिल्यापासूनच भारी दिसतोय.
हा स्वभाव पण चांगला आहे बरं का, गरिबांना जाणीव.
हा मग हा
मला भारी वाटलं बाई.
गप्प ना, पैसे पुरतं बोलावं लागेल ना ग, बस ना.
काय म्हणल्या दोघं, काय चाललंय तुमच्या दोघीच?
काय नाही.
काय नाही, ती म्हणते मम्मी ते सांगतात ते काम कर मला म्हणते.
हा करशील ना मग?
हा करीन काम.
तू कर काम मग मी तिथं बसते हा.
हा जाय तू.
हा.
हा मी काय म्हणतो तुला, काय म्हणतो ते काय लग्नाचं काय तुझी पोरगी
अहो ती काय म्हणत होती, तुमचं लग्न झालं का?
तुझं झालेलं आहे ना?
माझं मा घटस्फोट आहे.
हा घटस्फोट आहे नाही काही तर तुला आहे ना 350 रुपये, 300 रुपये देईन रोज.
हा 350 म्हणले, तोंडातला शब्द आता झेलून धरा, खाली नका घालू.
झालेलं आहे का? मग काय झालेलं नाही बरं का, घटस्फोट झालेला आहे का पण?
मा घटस्फोट झालाय.
हां चाल मग घे काम करून, चाल चाल या इटा बिटा उचल, बरं थप्पी मार.
झाला ना मग. मला आहे ना जपत जा, मग मी तुम्हाला जपत जाईन.
हा आईला असं म्हणते का?
हा हा
चल मग त्या तिकडं सावलीत बसू आपण जरा.
ते कसं आहे ना, मला आहे ना ऊन सहन नाही होत, मी लय कवळी.
हा आईला लयच कवळी दिसते, कवळी काकडी काय.
हा हाय का नाही?
चाल बरं आई इकडं सावलीत.
नाही का ना ती पोरगी तर शोभत मला पाहिलं ना.
हा हा नाही ना राव, मी तरी म्हणलो राव, तरी विचारलं नाही का तुला म्या?
हम्म. आम्ही बहिणी बहिणी म्हणून दिसतो का नाही?
हा
मला कोणीच म्हणत नाही बरं का माझी पोरगी ती.
असं का?
हा
तुमचे मी अन माझे तुम्ही, वाट किती बघावी मोक्याची, अग देईन तुला कायमची पुरी दौलत ही 3 लाखाची, देईन तुला कायमची पुरी दौलत ही 3 लाखाची. आयला पण लयच भारी दिसत दिसत तू.
बाई तुम्ही पण गाणं लय भारी म्हणता.
हा आयला खरंच कवळी काकडी म्हणून खरंच कवळी काकडी दिसत काय तू आहे ना?
मग काय नाही बार भेंडी काय मी कवळी कवळी एकदम गाजरासारखी.
नाही नाही हा मग करशील ना माझं संग लग्न?
करेन ना मग.
हा आईला मग आपण दोघंही राहू, मालकीन लय भारी इथं.
हा फर्स्ट टाइम इम्प्रेशन केलं गाड्या मी तुमच्यावर, तुम्ही मायावर, आहे का नाही?
हा नाही बोलल्या बोलल्या बरोबर आहे ना, मला आहे ना लय आवडलं खरंच तुम्ही बरं आले आले बरोबर, तू लय आवडलीस
पण पोरीसमोर बोलता नाही आलं, आहे का नाही?
हा सर. हा म्हणलं आता काय सांगायचं आता तुला?
मला आहे ना भावना लगेच समजलं, तुमच्या डोळ्यातलं दिसलं मला प्रेम.
असं ना?
हा आहे का नाही?
आ, अरे वा.
जेवण बिवण केलं का?
जेवण मगाच केलं मी. हा.
हा का?
हा.
अन का हो, तुम्ही एवढे वयाचे झाले आणि लग्न कसं का नाही झालं हो तुमचं अजून?
नाही नाही, मग आता मला लग्नच नव्हतं करायचं.
हा का?
हा.
मला तर वाटतं की आपल्या दोघांचीच गाठ होती वरूनच,
असं का? मला तसंच वाटत जरशिकराव.
म्हणूनच तुम्ही पडले एवढ्या दिवसाची, आहे का नाही?
हा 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 हा.
पण मला एक पोरगी चला ना तुम्हाला.
काय होतं त्याला?
हा का?
आई ती असली तरी चालत, तसं काही नाही.
जाऊन द्या, घ्यायचं धकून पुठ्ठा होऊन द्यायचे पोरं आता.
हा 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 हा. नाही मग काय तरी हो.
त्या पोरीला आहे ना लय जीव लावा तुम्ही, तरच ती तुम्हाला पप्पा म्हणून.
लावीन ना. तू म्हणत असली तर सगळं करीन रे.
पोरगी लय बेकार आहे माझी.
असं ना?
हा धावतच येईन लागे मला, म्हणा बिचारली काय तू मग.
तिथे आईला हा.
हा लय बेकार आहे पोरगी.
अरे ती तुझी पोरगी का तू तिची पोरगी एवढी भ्यायला?
अहो भ्यावा लागत लेकरांना मोठे झाल्यावर मग.
हा. हे पण आज आहे का आपण पिक्चरला जाऊ बरं का.
हा ते येता येता तिला कपडे फिपडे सगळं घेऊन येऊ मग.
संध्याकाळी येशील का? त्या तिकडंच फिरायला जाऊ आपण.
तिकडं कुठं गार्डनमध्ये जाऊ ना मग, जेवायला जाऊ हॉटेलमध्ये.
तिकडे गार्डनमध्ये. हा, आज संध्याकाळीच जाऊ हो. हा, जेवायला जाऊ. हा.
पैसे आहे का पण?
पैसे आपल्याकडे गांज उताडा आलाय पैशाला.
हा मालकीने तुमच्या ताब्यातच दिलेलं आहे, आहे का नाही?
सगळं. हा, मालकीन आता म्हणला ना ते 10,000 लय लगेच देणार त्या मालकीन.
म्हणजे मालकीनचं तुमचं काय लपड आहे काय?
काय ए, तसं काय नेमकं म्हणू ए मालकीन लय मै देवासारखी.
मग कस
हा हा हा.
का हो तुमच्या हातात कसं काय दिलं मग तिने लगेच व्यवहार?
विश्वास आहे तिच्यावाला मायावर जादा मालकीने जाण मग.
हा तिच्याकडे पाहत नका जाऊ बरं का लय मग.
हा नाही नाही, कस काय तबा झालं का तू सुरू लगेच आता?
हा नाही तुमचं माझ भांडण येईन परत.
येशील ना गार्डन मध्ये मग?
येईन ना, जिकडं म्हणा तिकडं येईन मी तुमच्या संग.
जाऊ दोघ जण हो. तिकडं चला गुलू गुलू गप्पा मारू हो.
काय गार्डन?
हा.
कुठं जायचं गार्डनला?
आम्ही दोघं जाणार आहेत आज
अगं बाई
काय
फिरायला.
कुठून आली?
हा.
काय आला?
फिरायला दोघ जण.
काय कशाबद्दल फिरायला जायचं?
आम्ही लग्न करणार आहेत आम्ही दोघ जण.
काय
हा
हा.
काय बिचारली काय?
मी काय म्हणलं तुम्हाला येईन ती अचानक.
चल मग तिच्यापाशी काय आपल्या दोघांचं करायचं का ती?
अहो लय कारल्यावाणी कडू ती माहिती बापावाणी.
काय काय म्हणली?
कुठं काय कुठं काय म्हणले
थांब, माझ्या बापालाच जाऊन सांगणार आहे मी.
बापाला?
हा बापाला.
हा मग काय
अय बाप तू प्लेन दिला ना सोडून, आता घटस्फोट झालाय म्हणली ना ती.
काय ना घटस्फोट झाला?
नाही.
काय घटस्फोट?
वय का अय?
ते असंच काम मागायसाठी आलती म्हणून घटस्फोट म्हणलं. त्याच्यामुळे ती मॅडमला म्हणली घटस्फोट झालाय, आणि मग मी तिला विचारलं असं काहून म्हणली, म्हणती कामासाठी म्हणली.
ऐकून घ्या.
आईला.
अहो तुमच्यासाठी
काय माझं काय बाप व्हायला चालला काय तू दुसरा?
होऊ दे ना, झालं होतं त्याला काय होतंय तरी.
दादा
काय झालं?
ही आली इथं
हे कोण आहे?
हा?
आली बाई पण होती, आली आली रे देवा.
मॅडमला म्हणली घटस्फोट झाला आणि या संगुलुगुलू गप्पा मारत बसली.
हा? काय रे?
हा इकडची ना आपल्याला लग्न करायचंय ना.
ए,
हा
हो.
हात लावू नको सांगितलं ना.
करायचं ना मग.
हा.
सोड रे.
कोण आहे ह्यो बाबा?
आता कशी मिरची लागती.
तिचा नवरा आहे मी.
हा
नवरा कळत
नवरा माझा बाप.
तू नवरा आहे?
ना? हा
एक बरंच वांग आहे ते.
होय.
पुढं बोलू नका.
पुढं बुडू नको. नाही आता मी करणार लग्न याच्या बंट्या संग या
कोणा सांगा? नाही तुला नाही करणार का?
हा
घटस्फोट झाला का? लग्न करायला चालली.
करून घेईन.
घटस्फोट व्हायला नाही बरं का?
नाही
नाही नाही, महागात पडेल तुला, महागात पडेल तुला.
ती म्हणली घट
काय आरडाओरडा चाललाय?
हा मालकी बाय काय तुमच्या गडी काय मा बायको संग लग्न करायला तयार झाला?
मागात पडन.
लग्न?
हा
हा मॅडम,
तुमची कसं काय बायको घटस्फोट झालाय ना?
कशाचा घटस्फोट?
कोण म्हणले तुम्हाला?
तीच म्हणली ना, तीच म्हणली.
विचार बरं पोरीला.
नाही नाही, घटस्फोट नाही.
ए तू प्लेने आम्हाला सांगितलं हा घटस्फोट झालाय म्हणून.
मग आम्ही काय खोटं बोलतो काय दोघं?
मालकीन बाई सांगितलं नाही वहिनी.
हा
त्यांचं ना काय ऐकू, आपल्याला लग्न करायचं दोघांना.
ओ मॅडम, लग्न करायचं म्हणते ते, आत्ताच आली ही आणि लगेच याच्या संग गुलू गुलू करायला लागली.
ए याच्या सगळं म्हणू नकोस, पप्पा म्हण ना.
मग कोण सांग मग? पप्पा म्हण ना, पप्पाच्या लायकीच आहे का तू?
आयो अ
ए, मारू नका
पप्पा
मारू नका माझ्या
ए,
म्हणायला.
गडीला.
हा
मारू नका.
आज काय म्हणतो तिला पोरीला मावाल्या पप्पा म्हण म्हणून.
हा
चूक आहे ना तुमच्या बायकोचीच आहे.
हा
त्या म्हणल्या ना घटस्फोट झालाय म्हणून तो पण सिंगलच आहे, अजून लग्न नाही झालेलं.
मग
अहो तिच्या डोक्यात फरक पडत चालला दिवसादिवस.
फरक पडत चालला मॅडम, घरात काहीच आणत नाही, दलिंदर काहीच नाही आणत.
हा रताळ खाते का रताळ?
नवरा आहे तुम्ही?
हा हा
शोभा तो का मला लावरा चवना धवताला पाचाची.
पोरगी बी मगाशी काही नाही म्हटली.
ए नीट बोल बरं का.
हा
अहो ते ती म्हणली माझी आई मला म्हणली कामासाठी गप्पस म्हणे, काय नको म्हणू मॅडमला.
बघितलं का, यांनी खोटं बोलून काम मागितलं. आता यांची काय चूक आहे?
अहो पण तुम्ही विचारपूस करायची चांगली, तिच्या काही पाहायचं. हा चार जणाला विचारायचं गावात.
अहो आमचे गावचे सरपंच बसलेले होते, त्यांच्या समोर बोलल्या त्या.
हा काय सरपंच होते का?
मग उलट सरपंच म्हणले गरीब आहे, गरजू आहे.
म्हणजे सरपंच सरपंच सुद्धा शहाणा सुद्धा माणूस आहे, सरपंच सुद्धा माहिती होती बाबरावची बायको आहे. हा मग तरी सरपंचाने जाकडाला केला का तुमच्या घेऊन?
अहो नाही, तसं असतं तर मला म्हणले असते.
मग
उलट ते मला म्हणले गरजू आहे, काम द्या.
सरपंच थोडे ना म्हणले मला लग्न कर म्हणून, मी तयार झाले स्वतःहून लग्न करायला.
सरपंच कशाला लग्न करते? आणि सरपंच म्हणले काम द्या. आणि आमचा गडी लागला आता लग्न करायला वाटतं.
हा
नाही याच माग लागल्या
अहो ती कोणाच्या मागे लागती?
बाई.
हा
तसं राहावा ना नीट, घरात आणून द्यावा ना किराणा बायकोला, कायला बायको जाईन दुसऱ्याच्या माग.
आज विचार करा. अहो मालकीन बाई तुम्ही विचार करा, आज एवढी मोठी पोरगी आहे आणि ही म्हणती मी घटस्फोट घेतलाय. हा
नाही चुकीचं आहे, बरोबर आहे. असं नाही खोटं नाही बोललं पाहिजे ना.
बरोबर आहे की नाही? आज सांज सकाळ जावं येईल तिला, हिला लाज नाही वाटली?
पण तुमच्यात पण काहीतरी चुकत असेल ना.
बरं तुम्ही सांगा मालकीन बाई, मी दुसऱ्याच्या मालकाच्या कामाला आहे आणि तिला आली माशी डोकं आला भांडायला.
बरोबर बोलल्या.
हा भांडली लगेच निघून आली आणि लागली इकडे तुमच्याकडे येऊन चाटा चुटा मारायला आणि मला काम द्या आणि हे द्या.
हा का?
अहो मॅडम एक हातान काही नाही वाजत, ह्यो बाबा आहे ना घरी काहीच आणून देत नाही मला, काय सांगू, उपाशी राहावं लागत.
हा तुम्ही काय देत नसाल ना म्हणून त्यांना काम शोधायची गरज पडली ना.
अहो पण मग ती का उपाशी का उपाशी अशीच अशी झाली असती का मशिवानी? हा खाती दोन दोन चार चार टाईम आणि वरून बॉम्ब मारती.
हा ते पण आहे.
मॅडम तेल सुद्धा नव्हतं हो भाजीला माझ्या घरात, माहिती का, तसंच खाल्ली मी भाजी बिना तेलाची, काहीच नाही.
मग हिला कामधंदा गोड लागत नाही मालकीन बाई, एकट्याची जॉब खाती.
दारू प्यायला पैसे या बाबाला.
हा तुम्ही विचार करा.
नाही मग तुम्ही ना नवरा बायको एकत्र काम करा ना एकाच ठिकाणी, मग भांडणं होणार नाही.
तिला कष्ट करायचे नाही, तिला फक्त बांगल्यात बसायचे.
मग आले ना काम मागायला मॅडम कडे, मग कम मिरची लागली आता ए.
हा नाही काय ना, तू कामाला आलती का नवरा पाहायला आलती? हा.
अहो दादा, एवढंच वाईट वाटत ना, मग 10 रुपयाची सोडून द्या ना. कशा हे तमाशे होते ना बरं रोज रोजचे, तुम्हाला पण कळत नाही का?
ए बाय, हे तुला तुला एक सांगू का निके, तो आईमुळे मी दारू पिते खरं.
का बरं आहे हे असं का करून द्यायचं दुसरं? हा, माझ्या आईमुळे पेता प्यातडाला बाणच लागतो कोणत्या तरी गोष्टीवरून सांगून मला लय टेन्शन आलं, मला लय अमकं झालं आणि प्यायची.
हा. बरं, सकाळी भांडती, संध्याकाळी कामावरून आलं का संध्याकाळी भांडती.
नाही पेले ते पैसे घरात लावले तर कशाला भांडण बरं? तुमची पण चुकी आहे ना.
बरं, तू म्हणते ना सोडली दारू मी. हा.
हा, बरं झालं, सोडून द्या मग दारू, नाही तर बायको सोडायची बारी येईन.
नाही, करू दे तिला नवरे करायचे, करू दे किती करायची.
किती करायची ती, किती कशाला करीन ती? जर तुम्ही सगळं आणून दिलं तर.
तिला लय हौस. नाही, तिला लय हौस आली नवरे करायची ना, करू दे, जिरू दे जरची तिची.
तुम्ही दोघं नीट राहणार आहे का? नाही तर मीच कुठेतरी सोडून जाते तुम्हाला दोघांना.
नाही नाही, आपण दोघं राहू एकत्र. तो लग्न करून टाकी मी, नको टेन्शन घेऊ. जाऊ तिला कुठं बुरकायचं बुरकळते.
पण तुमची चुकी आहे ना.
आता माय काय चुकी आहे?
कशाला पेतात मग तुम्ही?
मग आता पेल्यामुळे होतं का सगळं?
हा मग पेतात म्हणून तुम्ही काय घरात आणून देत नाही ना, तिकडे जाता रात्री संध्याकाळी पैसे आणले का लगेच जातात आणि पिऊन येतात.
बर. बर, दारू प्यायची बंद करून टाकी बस, तो ऐकतो हा. आता नाही एवढं पुढे दारू पिणार नाही बस.
हा, बरं झालं.
अय, मी पियत नाही बरं का दारू.
ए बाबा, मला काय करायचं तिची?
आम्हाला काय करायचं तू?
हा.
नाही, मी पियतच नाही ना पहिल्यापासून दारू.
तो तिकडे जाळ कर.
हा, जा तिकडे, आमच्या घराचा मॅटर चालू आहे, तू काय मध्ये मध्ये?
कुठं? मी तर आहे कामाला आहे आम्ही.
मग माय बायको काय ना तू नवरा होता होता.
हा, तू बायको बघत आली आमच्याकडं, आम्ही नाही गेलो तिच्याकडं.
हा का?
हा हा, मग तू नव्हतीस काय तेव्हा मोगा तिथं आलती तुपले, तूच म्हणली घटस्फोट झालाय.
थोडं बोलले कस काय मला पप्पा म्हण पप्पा म्हण म्हणतो. हा मग मी ऐकत होती. मी कधी म्हणले?
ती नव्हती म्हणत का तुझ्या समोर?
ती म्हणली ना मग.
हा, मग तेव्हा कुठं काय म्हणली का तू?
मग मला वाटलं ना काम भेटन म्हणून, मला काय माहिती हे पण असंच निघन लपतरवानाचं.
हा, तिची गाठली का मीच गाठलो तिला बळच? हा, मग लग्नाचं कोण म्हणत होतं?
हा दिसत होतं ना मला इथं काय काय चाललं होतं तुमचं.
मग आता चाललं होतं बोलणं.
गार्डनला फिरायला जाऊन अमकन तमक, गार्डनला पिक्चरला नेतो,
कुठं? अरे ए
गप ना.
गार्डनला नेतो.
नरसाळ्या, अरे पिकल्या ना खाली वरून तू काय राहील तो आहे?
हा, अरे तू बायको माया मागा लागली भाऊ, मी कुठं म्हणलोय?
हा?
तीच म्हणली मग लग्न नाही झालं काय नाही करतो का म्हणतो माझ्या संग लग्न.
गार्डनला बा. नाही नाही,
म्हणलं करतो भाऊ लग्न, मग आता काय सांगू? हो,
अरे कोणाच्या बायकाला घेऊन जातो काय गार्डनला यायला, पिक्चरला न्यायला?
ती म्हणली माझा घटस्फोट झालेला आहे. तुपली बायको म्हणली आधी, म्हणली का नाही का? तू होतीस ना, आहे
हा म्हणली म्हणली म्हणली.
म्हणली ना मग.
की नाही मालकीन बाई?
हा, मला पण म्हणले, सरपंचाला पण म्हणली.
मग
अहो तसा बी तर काय काम धामाचं नवरा चौना पाचाची त्याला धव.
अगं बाई गप ना आता,
ए निके, जाऊ दे, हिला हौस झाली ना. हे भाऊ, हिची चांगली
हा
ते म्हणलेत ना आता.
हिची ना तू हौसच कर आता.
करतो ना.
हा हा.
हा.
नाही जिरू दे.
ए गा बस.
ए करते तू प्लाय संग मला लग्न.
निके करू जिरू दे, निके जिरू द्यायची.
अयो,
मी काय म्हणते, ए
हा
भारी काम झालं आपलं.
गप गा.
हाय
मी काय म्हणते,
बघितलं का तुमची बायको चिटकती.
पाय.
यायला माझ्यासमोर तुझ्या यायला बिलकुल राहिली तर
मग काय देतच नाही मग घरात. मग आता तीनदा तीनदा
तुला काय लागत आहे?
ए बाया अगं ऐक ना, ते म्हणले तर सोडतो दारू, सगळं बंद होते ना आता भांडणं.
द्यायचं पाहिलं का? हा बरं सांग. हा ना सोडतात.
कशाला तुला लगेच दुसऱ्या नवऱ्याची हौस लागली?
तू काय भरोसा करते दारू सोडणार आहे बाबा म्हणून?
सोडले म्हणते ना ते, मग
सोडणार आहे का?
महापुरीचं ऐकलं मी, दारू प्यानार नाही.
घ्या पोरी शपथ, शपथ घ्या पोरीची.
हा हा, माई शपथ दारू प्यानार नाही.
नाही पेणार ना?
बघितले का?
हा
चालेल, लगेच दुसरा नवरा करायला उतावी बावी होऊ राहिली.
सुधारलाय नवरा, घ्या आता सांभाळून.
हा
दाखवा खिशात किती पैसे मग तुमच्या.
काय करायचं तुला पैशाची?
द्या ना मग पैसे द्या ना,
ए, अरे प्लीज हात घाल नको ना.
ते सामान आणते ना ते, गा बस.
हा?
तुला काय करायचं?
पैसे तर द्या आता.
हा बाय,
पाहिलं ना कसे?
याला फक्त पैसा लागतो.
बरं मी काय म्हणते, तुमचं मिटलं असेल तर तुमच्या घरी जाऊन भांडा ना.
हा
आणि आम्ही जातो
चला
जा
आमच्या घरी.
हा आमच्या इथं वाडा वाडा कसं लोकांना वाटतं का आमच्या इथं
घ्या ढळून वा.
चलो चल ना तू पण.
भांडणं चालले.
ए,
ए, चला.
अयो.
पाहिलं का
इथे आले. इथं का मदत चढलं का काय?
मालकीन बाई, हे पाहिलं का तुम्ही? आता तुम्ही जाणून दिलं का नाही माझ्याकडे? तुम्ही कामाला तिला हो.
तुम्ही लगेच तयार झाले का?
हा ती म्हणली माझ्या घटस्फोट झालं, करतो का मग आपल्या संग लग्न?
हा मग वळख पाळख 2-4 दिवस जरा वाट बघावा लगेच.
म्हणलो मी तिला तसं, ती म्हणली तसं काय नाही म्हणी. मी का मग सांगत होतो तिला नको नको नको, पण ती काय ती दमच काढी नाही. ती म्हणायची नाही नाही करायचं तर आत्ताच लग्न करू आपण, आत्ताच करू, मग हे घटस्फोट झालेला आहे.
हा हा का?
हा
नाही लयच जरा अवघडच आहे. आणि पैसे बिशे नाही दिले ना?
नाही नाही काय नाही दिलं. जाऊ का?
हा
जाग झालंय सारं गाव, तांबड फुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं.
काय बाई, या बंट्याचं अख्खं वय गेलंय, अर्धा गौऱ्या मसनात गेल्या आणि या वयात लग्न करायचं. बघा बाई आली नाही का सुरूच. आता कुठं याचं लग्न व्हायचं? बरं झालं बाई, कोण होता ते नवरा घेऊन गेला त्या बाईला, नाही तर हा लागला असता नादी, याने केला असता संसार आणि मी बसले असते काम करत इथं. नाही नाही, याला आहे ना थोडं लांबच ठेवावं लागेल बायकात बसून, नाही तर हे याचं काही खरं नाही. चला.